नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलासाठी हे उपाय करा, यामुळे आपल्या मुलाची प्रगती होईल, शिक्षणात त्याला कोणताही अडथळा येणार नाही. माता सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आई वडिलांनी कोणता उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना शिक्षणात कधीही अडथळा किंवा अडचण येणार नाही, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, माघ महिन्यातील पंचमी दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत पंचमी 2 फेब्रुवारी 2025 या दिवशी आपण साजरी करणार आहोत आणि वसंत पंचमीचे महत्त्व या दिवशी अनन्यसाधारण आहे. वसंत पंचमी हा दिवस देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित आहे. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वी तलावर अवतरली होती. त्याचबरोबर वसंत ऋतूसुद्धा याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी म्हटलं जातं. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येच्या साधनेमध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी शुभफळ प्राप्त होण्यासाठी या दिवशी काही खास उपाय आई वडिलांनी आपल्या मुलाकडून करून घ्यावे. तर मंडळी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मुलांचं आयुष्य सुधारावं म्हणून आई किंवा वडिलांनी 3 हळकुंड घ्यावे, त्यावर मौली धागा गुंडाळावा, म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा धागा गुंडाळावा. त्यानंतर 3 वेळा मुलांच्या डोक्यावरून फिरवावे आणि हे आंब्याच्या झाडाखाली ठेवावे. हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचं काम कोणतं अडलेलं आहे ते काम पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी ठरू शकतो. त्याचबरोबर मुलांच्या जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होतील. आपली मुलं जर स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असेल तरीसुद्धा आई वडिलांनी हा उपाय त्यांच्यासाठी अवश्य केला पाहिजे. यामुळे गुरुग्रहाचा व माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्या मुलांना कायम मिळत राहील. आपल्या मुलांना यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही. वसंत पंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी? वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, पिवळे कपडे परिधान करावेत. त्यानंतर पिवळ्या आसनावर बसूनच सरस्वती देवीची पूजा करावी. पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुलं वापरावे. त्याचबरोबर वसंत पंचमीला 108 पिवळी फुलं माता सरस्वतीला अर्पण केल्यामुळे आपणास लाभ होतो, शिक्षणात यश प्राप्त होते. त्याचबरोबर सरस्वती स्तोत्राचे पठण करावे. सर्व प्रकारचे ऐश्वर, ज्ञान, विद्या, बुद्धी यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचा पर्व शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी आपणास काही नियमांचं पालन करायचं आहे.
वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलांसाठी करण्याचे उपाय पाहूया. या दिवशी सरस्वती माता प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. या दिवशी ओम अँग सरस्वते अँग नमः या मंत्राचा जप आपण करावा किंवा आपल्या मुलाकडून करून घ्यावा. या दिवशी वही, पुस्तके, लेखणी, पेन यांचे पूजन केले जाते. विद्येच्या साहित्याची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर जर आपण लॅपटॉपवर अभ्यास करत आहात तर या दिवशी आपल्या लॅपटॉपची सुद्धा पूजा करावी. या पूजनामुळे स्मरणशक्ती चांगली होते. सरस्वतीच्या पूजेमध्ये केशर आणि पिवळ्या फुलाचा वापर केला पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूचा उपयोग गुरुला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यामुळे ज्ञान आणि धनवृद्धी होत असते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे, पण या दिवशी आपण मातेला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे आपणास लाभ होतो. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. जर आपण यावर्षी आपल्या छोट्या मुलांना शाळेत पाठवणार असाल तर या दिवशी माता सरस्वतीची पूजा करून त्यांच्या हाताला धरून आपण श्रीम किंवा अँग हा शब्द त्यांच्याकडून गिरवला पाहिजे. ओम सरस्वते नमः हा मंत्र आपण पाटीवर किंवा पेनने त्यांच्या हातून लिहून घ्यावी. असं केल्यामुळे त्यांना विद्येची प्राप्ती होते. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवी पूजन सर्व विद्यार्थ्यांनी अवश्य केलं पाहिजे. आई वडिलांनी मुलांच्या जिभेवर अँग हा मंत्र सोन्याच्या काडीने किंवा बोटाने मधात बुडवून काढायचा आहे. म्हणजे मधात बोट बुडवायचं आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. जर तुमच्याकडे सोन्याची काडी असेल तर अतिशय उत्तम मानलं जातं, नसेल तर बोटाने काढा. आपल्या मुलाकडून ओम अँग सरस्वते अँग नमः किंवा ओम अँग ओम अँग या मंत्राचा जप करून घ्यावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.